नमस्कार. आज रुद्रा प्रतिष्ठानची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये येणाऱ्या प्रवरामाई महोत्सव अकोले या उत्सवा समितीच्या नियोजनासाठी ही बैठक आज पार पडली. या बैठकीमध्ये चोवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता प्रवरामाई या ठिकाणी विद्युत रोषणाई व फटाक्यांची आतषबाजी हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. तसाच पंचवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता प्रवरामाईची महाआरती या ठिकाणी होणार आहे. तसेच सव्वीस सहा सव्वीस दोन दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सहा वाजता विद्युत रोषणाई व फटाक्यांची आतषबा आतषबाजी असा हा तीन दिवसाचा महोत्सव होणार आहे. तरी मी अकोल्याच्या सर्व जनतेला, मायबाप जनतेला विनंती करतो का या महोत्सवामध्ये आपण सर्वांनी आपल्या सहकुटुंबासह येऊन या कार्यक्रमाची भव्यता वाढवावी, तसेच या प्रवरामाईच्या ऋण आपण फेडावे यासाठी आपण सहकुटुंब या महाआरतीमध्ये सामील व्हावे असं मी रुद्रा प्रतिष्ठानच्या वतीने सर्वांना आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. मी आजच्या या दिवशी मी आपल्याला सगळ्यांना सांगू इच्छितो की रुद्रा प्रतिष्ठान अकोले यांच्या माध्यमातून दिनांक चोवीस, पंचवीस आणि सव्वीस फेब्रुवारी या दिवशी आपण प्रवरामाईचा प्रवरामाई महोत्सव म्हणून साजरा करतोय. खरं तर ही आगळी वेगळी संकल्पना आहे अकोले तालुक्यामध्ये. आत्तापर्यंत असा महोत्सव अकोल्यामध्ये कधीच झाला नाही. या प्रवरामाईने या तालुक्यामध्ये अनेक संसार फुलवले, अनेक जणांना सुस्थितीत आणलं. त्या प्रवरामाईचा आपण काहीतरी देणं लागतो, त्या ऋणातून आपण मुक्त होण्यासाठी खरं तर हा संकल्प आमच्या रुद्रा प्रतिष्ठान अकोले यांच्याकडनं सगळ्यात पहिला दत्तभाऊ नवले यांनी हा संकल्प पुढे आणला. त्याला आमच्या सर्व सदस्य, अकोल्यातील सर्व टीम आमची या पुढाकार घेऊन हा चोवीस, पंचवीस, सव्वीसला आम्ही हा कार्यक्रम शिवरात्रीच्या पूर्वसंध्येला तो असावा म्हणून त्याचं नियोजन आम्ही करतोय. मी आपल्याला या निमित्ताने सर्वांना आव्हान करेन का खरं तर आपण सर्वजण सहकुटुंब सहपरिवार जितका आपल्याला वेळ देता येईल चोवीस, पंचवीस आणि सव्वीस या तारखेला आपण त्या प्रवरामाईच्या काठावरती यावं आणि या उत्सवामध्ये आपण सहभाग व्हावा. त्यामध्ये विद्युत रोषणाई असेल, अनेक प्रोग्राम त्या ठिकाणी आपण घेणार आहे, त्याचा आपण आनंद घ्यावा. खरं तर शास्त्रामध्ये असा उल्लेख आहे, महापुरे येती तेथे लव्हाळे वाकती. खरं तर अनेक पूर येतात पण लव्हाळे ते खाली वाकून राहतात. मला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे, प्रवरामाई ही एक फार मोठं हे आहे, योगदान आहे या तालुक्यासाठी आणि अव अविरतपणे ती वाहते. तिचा आपण ऋणातून मुक्त होण्यासाठी आपण मी या सर्वांना आवाहन करतो, आपण त्या महोत्सवात सामील व्हावं. धन्यवाद.